नाशिकच्या येवला तालुक्यातील नगरसूल परिसरात ढगफुटी सदृश्य मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. पावसामुळे सर्वत्र पाणीच पाणी झाल्याचं दृश्य यावेळी दिसून येत आहे. सर्वत्र शेतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचल्यानं अक्षरशः बांध फोडून पाणी वाहत असल्याचं चित्र यावेळी नगरसूल गाव परिसरामध्ये दिसून येत आहे. पावसामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तर नाशिकच्या ग्रामीण भागामध्येही अनेक ठिकाणी पावसानं हजेरी लावलेली आहे. येवल्यातील नगरसूल परिसरामध्ये ढगफुटी सदृश्य मुसळधार पाऊस झाला.
मुसळधार पाऊस झाल्यामुळे नदीला वगैरे वड्यांना वगैरे चांगल्या प्रमाणात पाणी आलेलं आहे आणि नुकतीच तीन चार दिवसापूर्वी खरीपाची पेरणी मका, सोयाबीन वगैरे झालेली होती, परंतु त्या उतरण क्षमतेला या पावसाचा थोडाफार प्रमाणात मार बसणार आहे. परंतु पुढच्या दृष्टीने चांगल्या पद्धतीने याचा विहिरींना आणि याच्यासाठी फायदा होणार आहे पुढच्या पिकांसाठी. त्यामुळे सायगाव आणि परिसरातील सर्व शेतकऱ्यांमध्ये सध्या समाधानाचं वातावरण तयार.